मी भीमाशंकर जमादार. प्रशांत बिराजदार हे माझ्या मित्राचा मुलगा. काल मला तसं 5 वाजता समजलं असं असं झालं, ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून. मग मी 2-3 ठिकाणी फोन करून चौकशी केलं. त्यांच्या वडिलाला फोन केला, परत ते माझे सहकारी मित्र देवराज बिराजदार यांना ते फोन करून हे केलं. ते मला सांगितले की असं असं झालेलं आहे. तर आम्ही ते बॉडी बघितलं. एका त्यांच्या मिसेसला ते सांगितले ते 2 फुटावरनं पडलं आहे, त्यांच्या मेवणीला सांगितले ते 10 फुटावरनं पडलं आहे, आणि बऱ्याच लोकांना सांगितले की ते जाताना पडलं आहे, उभारल्या ठिकाणी पडलं आहे. हे असं अनेक ते वेगळे वेगळे भाषा बोलल्यामुळं आणि त्यांच्या अंगावर पण खुणा आहेत. पडल्यानंतर माणसाला एका ठिकाणी लागतंय का मोटरसायकलवर पडल्यानंतर खरकटत जात आहे, पण उभारलेला माणूस पडल्यानंतर एका ठिकाणी कुठं तर लागत आहे. तर हे सगळे गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणून आमच्या गावच्या त्या कार्यकर्त्याला, त्या पोराला, त्याच्या लहान एकच मुलगा आहे, लहान 1 वर्षाचं, तर त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही सगळे ग्रामस्थ आहेत, ते सरपंच आहेत आणि सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते डेप्युटी सरपंच आहे, अनेक लोक ग्रामस्थ आमचे सगळे त्या पोराला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. तर आमची मागणी अशी आहे, त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. ज्याचं वडील गेलं आहे त्या मुलाला आणि त्या म्हणजे त्याच्या मिसेसला न्याय मिळाला पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांनी समोर येऊन आम्हाला सांगावं असं असं झालं आहे, खरं खरं काय असेल ते, नाहीतर चौकशी व्हायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, असं आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे.
माझ्या नवऱ्याला मी फोन केलं तर दुपारी जेवायला आले नाहीत म्हणून मालकाला, त्यांनी म्हणले इथंच नाश्ता केलेत, फोन दे म्हणल्यावर दिले नाहीत. मला वाटलं संध्याकाळी येतात म्हणून मला पण अर्जंट होतं म्हणून मी गप बसले. परत संध्याकाळी 5-5:30 वाजता फोन लावलेत त्यांनी, तुमचे मिस्टर भिंतीवरून खाली पडले, त्यांना डोक्याला मार लागले म्हणून सांगितलेत. मी म्हणले कुठं आहे हॉस्पिटलमध्ये म्हणल्यावर ते हॉस्पिटलचं नाव सांगितलेत. मला माहीत नाही, तुम्हीच या म्हणल्यावर एकदा तिथं गेल्यावर म्हणलेत करंट लागले म्हणून, करंट लागले असं म्हणले. मग मला फोनमध्ये काय म्हणले तर भिंतीवरून पडले म्हणून सांगितलेत. परत एकदा म्हणते तर पत्र्यावरून पाय घसरले, घसरून खाली पडलेत असं म्हणतात.
नेमकी घटना कुठे घडली?
ते जागा माहीत नाही मला कुठं आहे, पण ह्यांनी म्हणत होते कामाला जाते म्हणून सकाळी सांगितले तर जात होते तिथं कामाला शेळगीमध्ये, तिकडे मित्रनगरमध्ये जेवायला या म्हणून सांगितले होते. हां, दुपारी येते म्हणून सांगितले. तर त्या मालकाला मी 3:15ला फोन केलते, त्यांनी म्हणले त्यांनी इथंच नाश्ता केले, ते त्यांनी दुपार संध्याकाळी येतात म्हणून सांगितले. मी त्यांना फोन दे म्हणल्यावर त्यांनी दिले नाहीत फोन. परत मला काय म्हणत होते, हॉस्पिटलमध्ये सही करा आणि तुम्ही डेड बॉडी घेऊन जावा असं म्हणत होते.
कशाचं काम करत होते?
कोण म्हटलं?
काम कशाचं केलं?
ते दुकान होतं म्हणून मला पण माहीत नाही, फॅब्रिकेशन दुकान म्हणून तिथं काय काम करत होते मला माहीत नाही.
तुमची मागणी काय आहे नेमकं?
मला माझ्या नवऱ्याबद्दल, माझ्या नवऱ्याला असं कोण केले, तिथं कामावरच केले ते. ते काम कुठे करत होते बघा, तिथंच झाले, त्यांचा जीव तिथंच गेले, ते त्यांनीच केले, नाव माहीत नाही मला, पण तिथंच झाले ते.
काय झालं असं तुम्हाला वाटतं?
मारलेत त्यांना, मर्डर केले त्यांचं. माझं लेकरू आहे, मी काय करावं आता?
अंगावर होणार आहे.
अंगावर सगळं वण आहे, तर गळ्याला आहे हाय आणि सगळं पायावर सगळं मारलेलं आहे, डोक्याला मारलेलं आहे. माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
कुणावर संशय आहे तुम्हाला?
ते का कुठं कामाला जातात बा, नाव माहीत नाही, कुठं कामाला जातात त्यांच्यावरच संशय नाही मला, 100% खात्री आहे त्यांनीच मारलेत.
ही घटना कधी घडली होती?
काल 5ला ते फोन केलेत बघा, मी 3 वाजता केले, त्यांनी काय पण सांगितले नाही मला, फक्त नाश्ता केले तर एवढं सांगितले. दे म्हणल्यावर त्यांनी फोन दिले नाही. तर 5, 5:30, 5ला त्यांनी फोन केले तर तुमचे मिस्टर भिंतीवरून पडलेत खाली, त्यांना डोक्याला लागले. मी विचारले खूप लागले का, मी पण कामाला गेलते त्यावेळेस, मला माहीत नाही इथलं काय, पण तुम्ही घेऊन जा या म्हणल्यावर तुम्ही रिक्षानं या म्हणले. तिथे गेल्यावर काय म्हणले तर करंट लागले म्हणून सांगितलेत. परत माझ्या बहिणीला काय सांगतात फोनवर, पत्र्यावरून पाय घसरून पडलेत खाली.
तुमच्या आता मागणी काय प्रशासन?
माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या नवऱ्याला कोण असं केलंय बघा, त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल केला पाहिजे.
दुधगे, उमरगा तालुका, माजी सरपंच, उपसरपंच. मग आमचे पाहुण्याचे फोन आले मला 5:30 वाजता, असं असं झालं, तुझे भाचीचे मालक एक्सपायर झाले म्हणले. कसं झालं म्हणलं मला माहीत नाही म्हणले. मग मी तिथून निघून आलो इथं. इथं यशोधरा दवाखान्यात आलो, मध्ये होते ते डेड बॉडी, आम्हाला कोणालाही मध्ये सोडलं नाही. मग आम्ही बाहेरच बसलो. मग डिपार्टमेंटला प्रयत्न केलो, डिपार्टमेंट आल्यानंतर येऊन इथं शिवला ॲडमिट केले. शिवलामध्ये नेऊन टाकलं तर आम्ही फोटोसुद्धा ते डिपार्टमेंट काढला नाही, आम्ही स्वतःहून फोटो काढलो. डिपार्टमेंटला 10 वेळा सांगितलो मी, फोटो काढून घ्या साहेब, ते व्यवस्थित पंचनामा करा म्हणलो. मग आम्ही उस्मानाला खासदार साहेबाला फोन लावलो. खासदार साहेबाचा फोन आल्यावर पळापळी करू लागले ते लोक, खालचे लोक. मग त्यासाठी त्याला आणि डोक्यावर मार आहे, डोळ्यावर मार आहे, पाठीमागा वार आहे, हातावर खरचटले, पायाला खरचटले व्यवस्थित. त्याचे मार म्हणलं तर लोखंडीचा मार आहे, छातीवर गळ असं हे सगळं गळ खून आहे, फाशी दिल्यासारखं. 2-3 आमच्याकडे सगळं फोटो आहे व्यवस्थित. आणि या कोण केले त्यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही जोपर्यंत डेड बॉडीसुद्धा घरला घेऊन जाणार नाही. आम्ही न्याय मिळाल्याशिवाय आम्ही डेड बॉडी घरला घेऊन जाणार नाही. ते बाच्ची आहे, माझं सक्क बाच्ची आहे, तो माझा मामा आहे.